तर नमस्कार सगळ्याला. लागलाय आता आकाड. आकाड तळायचं असते ना, मग आकाड तळण्यासाठी आकाड तळायचं असते म्हणजे पहिल्यांदा आता धपाटी करायला घेणार आहे मी. आधी धपाटी करण्यासाठी इथं एक डबा मी बाजरीचं पीठ घेतले, चाळलेलं होतं पण आता चाळून आली हातात. ते एक डबा बाजरीचं आणि एक डबा ज्वारीचं पीठ घेतलं मी. आणि आता गव्हाचं पीठ पण आपल्याला घ्यायचं. एक डबा, एका डब्याला पण कमी घेतले मी, गव्हाचं पीठ घेतले. गव्हाच्या पिठामुळे ही लई चिकना येते ना त्याला, त्याच्यामुळे गव्हाचं पीठ थोडंच घेतले. आणि त्याच डब्यानं आता आपल्याला इथं बेसन घ्यायचं आहे. आता हुरडा बिरडा काय नाही, आपण बेसनाच्याच पिठावर भागवणार आहे आपण. त्याला चाळून घ्यायचे जरा.
असं पीठ चाळून घ्यायचं.
आणि हे तर घेतला मिरचीचा ठेचा करून. हे तर काय लसूण आणि मिरची बारीक केली आणि थोडंसं आलं टाकलं या. आता आपण हे पण ह्याच्यात घालून घेऊया. थोडासा ओवा, हे जिरे आहे म्हणजे आपल्याला हातावर चोळून घ्यायचं या. आणि ओवा पण टाकणार आहे मी. ओवा पण असा बारीक चोळून घ्यायचा, ती पण टाकायचं आपल्याला.
मोहरी नसते काय टाकायची?
मोहरी टाकते ती काय. आणि कोथिंबीर टाकून घेणार आहे मी ह्याच्यात. आणि हळद टाकली आहे आणि मीठ राहिले आता, मीठ टाकून घेतले. आता हे सगळं मिक्स करून आपल्याला मळून घ्यायचं आहे.
तीळ.
हम्म, तेवढं राहिलं होतं टाकायचं.
लय मोठा झाला बाबा गोळा.
मग शुभांगीला न्यायची ती ग धपाटी तिकडे जाताना आकाड न्यायची धपाटी, थोड्या कापण्या, आळूच्या वड्या.
हम्म.
तर आता ही मळून झालंय बरं का. आता त्याला आता आपण साईडला ठेवून घेऊया.
तर आता आळूच्या पानाच्या आपल्याला वड्या करायच्या ते. ह्याच्यात मी मिरची आणि लसूण टाकून घेतलंय
हम्म.
आणि जिरं पण ह्याच्यातच मी बारीक करून घेणार आहे. आणि कच्चा मसाला घेतला आहे मी,
हम्म.
मी कच्चा मसाला पण ह्याच्यात टाकून घेणार आहे मी आता. आणि आता हे सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. चल तुमच्या घरी बारीक करून तुमच्या कसलं बारीक आळूची पानं करायची ते आपल्याला. ह्याच्यात मी बेसन चाळून घेतलंय आणि इथं कच्चा मसाला हे जण पेस्ट करून घेतलेली आहे, मिरची ही कुटून. आणि ह्याच्यात पण टाकायचं ते आपल्याला तीळ,
तीळ, मीठ,
एक चमचा मीठ टाकले ना,
हळद.
हळद टाकली, जिरं तर काय त्यात बारीक केलंय तरी पण थोडंसं टाकायचं वरून अजून. आणि इथं कोथिंबीर आहे चिरून घेतलेली, कोथिंबीर पण टाकून घ्यायची.
मी म्हणते आजच माहिती म्हणून काय एकालाच लावते काय चार पाच
चार पाच करायची म्हणजे रोल मोठा होतो.
आज झालं होय. बरं बरं.
बघ आहे का नाही कसा रोल झाला मोठा.
हम्म. मी एक करू का?
तुम्ही केल्या उजळायचं आहे,
हा झाला दुसरा रोल. चिपकते का नाही?
चिपकतंय की चिपकायला काय झालंय.
हम्म.
तर आता हे वड्या भरून झाले ते आपल्याला आता चुलीवर उकडायसाठी ठेवून घेणार आहे मी आता. ह्याच्यावर घातली ताट आणि आता चुलीवर ह्याला ठेवून
हे बघा इकडे भाजून तयार बी झालं. मग मी प्लेट घेऊन बसली, मग मला पण देऊन टाक मग लगेच.
काय सुद्धा नाही लगे हात तुम्ही घालायचं नाही अजिबात यात.
हां काय अगं, हां मला पण करायचंय मम्मी धपाटा.
एक भाजून झालं या तर
अरे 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 पाणी कशाला टाकते अहो?
निघतं लगेच.
आज चल थांब आता तू व्हिडिओ कर, मी तयार करते.
हम्म काय ना ग, थांब जरा उदी पटा पटा पटा, त्याला लय उशीर लागतं भाजाय.
काय ग हळू होते सांडत.
ही
काय पेट्राचा कलर लय छान झालाय. बघू जरा ट्रिक दाखव तुझी कशी करते ते.
कसं करते ती?
म्हणजे जसं धपाटे करते तसं करते ते. ती भाकरी थापल्यावर आहे की मग
हम्म बकरी काय धपा धपा थापायची ते, धपाट्यातच थापायचंय काय
धपाटा भाकरी तसंच आहे की मग. आता हाताने दाबवण्यापेक्षा हाताने दाबायचा. चिपकलं.
तसं नसतं चिपकत.
जर तुटलं बिटलं मग सांगते तुला. पाण्याचा हात घे, थापट चांगलं पातळ केलं म्हणजे भाजते ते लगेच. लय पण लावून पाणी आता पातळ झालं का?
काय माहिती मला नाही कळत पातळ घट कधी ह्याचं समजावं.
हम्म इकडे बघलं, हां इकडे बघलं दाट आहे, जाड आहे असं. इकडे माझ्याकडे इकडे इकडे हां इकडं द हां इथं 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 थापट झालं तिथं.
चपटवून बसायचं ती गोल व्हायच्या ऐवजी.
हां
झालं घ्या ना.
केलं केलं चांगलं केलं.
येतंय असं समजू ना की मला काहीच येत नाही, येतं मला करायला.
हम्म येतं.
काहीतरी म्हणतालीस काहीच येत नाही पुरीला, आणखी येतं तसं मापात येतं करण्यासारखं.
हम्म काय येतं?
एकदा व्हिडिओ टाकते की मी स्वयंपाक केलेला माझ्या हातचा खावा सगळ्यांनी.
होय खावा.
होय तर सांगते का
हम्म
केलं तर मी पण टाकाय तिला लावलं. अरे वा वा किती छान केले, गोल गोल केले ती पण.
हम्म केलंय.
झालं होत आलं इकडं तोच तो इतकं झालं इकडे दोनच गोळ्या राहिले. मम्मी
तुम्ही खायची कामं करायची नसती,
अयो किती खोटं बोलते, आणखी खाल्लं पण नाही. तू सांगितलं म्हणून टच बी केलं नाही त्याला आणखी.
खायचं नाही अजिबात सुद्धा.
हा गरम गरम खाणार की पप्पा आल्यावर.
का पप्पा आल्यावर का
पप्पा होय पप्पा आल्यावर खायचं असते, तसं एकटं नसते खायचं पण. शेवटचं मी करणार आता सांगते मम्मी.
तुला येईल का करायला? ठेवशील वाटोळ करून एका धपाट्याचं
वाटोळं केलं तर तू कर, नाही सांगते ग तुला, वाटोळं झालं तर तू कर वापस.
बारीक बारीक.
ऐ वाकड्या वड्या असले कशात राहायच्या कापले त्या.
हम्म
आता ते भाजायचे आहे ना.
हम्म बाहेर ठेवावं काय तर करावं काय कळत नाही.
तर आता आपण याला भाजून घेऊया. ऐ गो आऊच, उडलं की अंगावर तेल
मग उडू काय होते?
ओढलं की.
आता ह्याला भाजू दे, आता झाकून ठेव.
हम्म ताट कशाला दाखवायची आता?
नुसतं तेलात ना काढायचं काय?
नाही असं शेवटी जरा जरा.
तसंच राहू दे, जाऊ दे. आता झालं. हा किती छान दिसतंय हा. काय इथं दही तयार झालं की? हा दही तयार आहे.
मग दही आहे, वड्या आहेत त्या केलेल्या आणि एक धपाटा असं. आता ह्याच्या संग काय चटणी काय खायला केली नाही, त्या उशीर झाला लय, धपाटी करायलाच उशीर झाला लय.
हां हम्म.
हम्म त्याच्यामुळं आपली असं साधं सिंपल केलंय असं.
हम्म. बघू मग, आणा इकडं ताट.
कशाला तुला ताट नाही,
हा मग माझं पण वाढून द्या मग.
चला तुला पद्धती वाढून चल, तुला ह्याच्यात देऊ दही.
हम्म. दे कसं बी दे, काय असते. बस की मला छोटंसं धपाटं माझं माझं बारकं बारकं.
हम्म
आई ग मम्मी किती चंगटणी दोनच वड्या दिले ते.
मग बाद झालं तुला दोनच.
<laughs>
तो काय लय मेहनत करू लागितली नाही मला अजिबात सुद्धा.
आई हो, अगं एक धपाटं तर करू लागितलं की त्यात मेहनत नाही किती हाय वोल्ट मी एका ह्याची.
हा तीच तुला धपाट दिलंय मी पण.
मग मी पण तीच घेतलंय की मग, म्हणून म्हणलं बारका धपाटा दे मला.
अ चला की,
दोन मिनिटं.
चला चला.
आता मला बघू द्या, तावच मारतो आता. काय केले बघू द्या. आज शनिवार आहे,
काय केलंय धरा खावा.
हम्म
मी शनिवार धरला नाही, पण शनिवार असल्यामुळे काय नसते बाकीचं, खाडखुड खाडखुड खाड काय काय नसते.
हम्म
पण आज असलं काहीतरी व्हेजच केलंय, काहीतरी नवीन माहिती. बर्फ आणलाय काय
काय टाकलं? बर्फ आहे,
हा तर
काय
बर्फ नव्हती, दही आहे.
दही धपाटी केली ती अहो.
हा दही धपाटे वय. अरे वा वा, दही धपाटे मिळून असं बोर्ड ऐकलं होतं, मग खाल्लं नाही, बोर्ड नुसतं वाचलं होतं, खाल्लं नव्हतं.
हम्म
<laughs>
आता दही धपाटे घरीच केले ते वाटतं.
आता दही धपाटी घरीच केली ती, दहीच्या संग चटणी काही केली नाही, दह्यावरच भागवा आता.
अरे वा वा. होय, धपाट्यात काय कोल्हापुरी मिरची बिरची टाकणार ना, नाहीतर मग असं होईल धूर
नाही नाही साधीच ती काय म्हणते ती ज्वाला मिरची कसली
ठेसा. हा ज्वाला काय कोल्हापुरी लवंगी मिरची असलं काय टाकणार ना.
<laughs>
टाकले पण थोडेच टाकले, आपल्याला तिखट चालत नाही त्यामुळे थोडंच टाकले.
हा हा बर बर चालतंय, ओके.
बरं चला खावा आधी बघून बघ, हा बघून सांगा.
बघतो आता पहिला. हम्म हम्म आता तर ओके, मस्त झाले वाटतं, वाटतं म्हणजे झाले.
झालंय ना?
आणि इकडं पण टाकाऱ्या मशीन बघून झालं म्हणलं, ओके तर ओके झाले.
हा. <laughs>
चला
चला आमची धपाटी कशी वाटली, दही आणि धपाटी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट मध्ये सांगा.
दही धपाटे हा मस्तपैकी
हा.
तर चला तुम्ही पण करून खावा, आकाड लागला या.
आणि आकाड लागला, आकाड चालू असतो, काय ना काय तळणं मळणं काय तर चालू असतंय बायकांचं.
अहो वडी तर खावा की, अहो बघा की.
हम्म त्यात कळतं ह्याच्यावर सगळं ओके.
बर बर चला चला
<laughs>
हम्म
चला आम्ही पण जेवण घेतो.
तुम्ही पण घ्या. ओके बाय.
चला बाय.